नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट केले त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे मराठीमध्ये व्हिडिओ केले जातात. ते व्हिडिओ तुमच्या कामाचे असतात. जर आज पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आलेला असाल तर प्लीज पाठीमागचे व्हिडिओ एकदा बघून घ्या. आज एक नवीन टॉपिक आपण घेऊन आलेलो आहे की बँक ओव्हरड्राफ्ट कर्ज कोणी घ्यावं आणि कोणी घेऊ नये. बऱ्याच लोकांना हे माहीतच नसतं की लोन फक्त आपण प्रॉपर्टीवर लोन काढतो एवढंच माहिती असतं किंवा HOME LOAN, MORTGAGE LOAN एवढंच माहिती असतं किंवा PERSONAL LOAN माहिती असतं. पण बँक ओव्हरड्राफ्ट कर्ज काय आहे हे आपण एक मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर बघून घ्या, त्या संदर्भात तुम्हाला माहिती मिळून जाईल. परंतु बँक ओव्हरड्राफ्ट कर्ज कोणी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल मार्गदर्शन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. चॅनल हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. बेसिकली बँक ओव्हरड्राफ्ट कर्ज हे जे आहे ती व्यावसायिक लोक आणि पगारदार लोक दोघांच्यासाठी योग्य आहे. आता व्यावसायिक लोकांना जर आपण बघितलं तर जे रोजच्या व्यवहारामध्ये अचानक पैशाची गरज पडते, समजा अचानक माल भरायचा आहे किंवा माल भरलेला आहे आणि त्या व्यक्ती ज्या कंपनीचा माल भरलेला आहे त्यांना अचानक पैसे द्यायची वेळ आलेली आहे, तर किंवा अचा-, आपण कुणाला तर चेक दिलेला आहे आणि अकाउंटला पैसे नाही आहेत तर चेक बाउन्स होण्याची शक्यता असते, किंवा आपला जो लिक्विडिटी अमाऊंट असतो, डेली कॅश फ्लो, रोजचा जो कॅश फ्लो बिझनेसमध्ये असायला लागतो तो जर कमी जास्त झाला तर ह्या ज्या काही अचानक इमर्जन्सी फंडची जेव्हा गरज लागते बिझनेससाठी त्यावेळी आपल्याला ते ओडीच्या माध्यमातून आपण पैसे ओव्हरड्राफ्टच्या माध्यमातून, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये ओडी असं म्हणतो, ओडीच्या माध्यमातून आपण ते पैसे पटकन मिळवू शकतो. कारण ते एक प्रकारचं CREDIT CARD सारखं असतं. जसं आपण CREDIT CARD पण शॉपिंगमध्ये आपण वापरतो, अचानक आपल्याला खिशामध्ये पैसे नसतील तर आपण क्रेडिट कार्डवर शॉपिंग करतो, तर त्या पद्धतीचंच ते ओव्हरड्राफ्ट लोन आहे. दुसरी गोष्ट आहे की पगारदार व्यक्ती. आता हे पगारदार व्यक्तींना पण कधी कधी काय होतं की महिन्याचा पगार असतो तो त्यांना एकदा येतो महिन्यातून आणि तो त्यांना पुढच्या पगार येईपर्यंत पुरवायचा असतो. श-, काय होतं, ज्यावेळी तो पगार आपण वापरत असतो त्यावेळी जेव्हा शेवट येतो, शेवटचा आठवडा, ते शेवटचे दिवस असतात त्या महिन्याचे, त्यावेळी आपल्याला अडचणी निर्माण येतात किंवा अचानक काही इमर्जन्सी आलेली असते, अचानक पाहुणे येतात, अचानक एखाद्याचा आजार पण येतं, अचानक कुठल्या गोष्टीचं जेव्हा पैशाची गरज लागते त्यावेळी मग तातडीचे खर्च भागवण्यासाठी हे ओडी जो आहे प्रकार हा आपल्याला खूप चांगला पडतो. तेव्हा ओडीचं लोन आपल्यासाठी घेणं महत्त्वाचं आहे. आता दुसरं अजून एक, अ, ज्यांच्याकडे एफ डी आहे, एफ डी म्हणजे फिक्स डिपॉझिट म्हणू आपण, किंवा ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे, ज्याच्या नावावर घर आहे किंवा ज्याच्याकडे LIC आहे किंवा ज्याच्याकडे, अ, गोल्ड आहे, गोल्ड ज्याला आपण सोनं म्हणू आपण, ते गोल्ड आहे, तर हे गहाण ठेवून कमी व्याजदरात या लोकांना ओडी मिळू शकतो. त्यामुळं गुंतवणूक न मोडता लिक्विडिटी मिळते. लक्षात घ्या, सोनं जर तुमच्याकडे असेल तर सोनं विकू नका, त्या सोन्यावर ओडी घ्या तुम्ही. कुठली बँक तुम्हाला ओडी लोन ताबडतोब देते. जेवढे पैसे वापरले तेवढंच तुम्हाला व्याज भरायचं असतं. अजून एक प्रकार असतो सेल्फ एम्प्लॉयड अँड प्रोफेशनल.
आता सेल्फ एम्प्लॉइड म्हणजे कोण असतं की डॉक्टर असतात, वकील असतात किंवा जे सी ए असतात. कधी कधी या लोकांना क्लायंटकडनं पैसे उशिरा मिळाले तर यांचं कामकाज थांबू शकतो. तर अशा केसमध्ये ओडी त्यांना फारच उपयोगाची असते. आता कोणी घेऊ नये, ही ओडी कुणासाठी उपयोगाची नाहीये. तर ज्यांना दीर्घकालीन मोठी रक्कम हवी आहे, समजा घर खरेदी करायचं आहे किंवा एखादी गाडी घ्यायची आहे किंवा शिक्षणासाठी एकदम पैसे लागणार आहेत आणि आपल्याला दहा पंधरा वर्षे आपल्याला ते पैसे वापरायचे आहेत, एकदा घेतलेले परतफेड करू शकत नाही आपण ताबडतोब, तर अशा लोकांनी ओडी उपयोगाची नाहीये, त्यांनी टर्म लोन घ्यावं, ज्याला आपण MORTGAGE LOAN म्हणू आपण किंवा ज्याला HOME LOAN म्हणू, हे टर्म लोन मध्ये येतात. आता दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे खर्चावर अजिबात नियंत्रण नाहीये, पैसे आले की उडवतात, पैसे आले की उडवतात, नको असलेल्या गोष्टी पटकन घेऊन टाकतात. ओके, अशा लोकांनी ओडी अजिबात घेऊ नका, कारण तुमचा CIBIL खराब होऊ शकतो आणि तुमच्यावर लोन वाढू शकतो. अशा लोकांनी CREDIT CARD सुद्धा घ्यायचं नाही. ज्यांना शिस्त नाही आहे पैसे कसे वापरायचे त्यांनी अजिबात ओडी घ्यायची नाही. नियमित परतफेड न करू शकणारे, ज्यांचा CIBIL खराब हो-, होण्याची शक्यता, जे बॉर्डरवर आहेत, आणि याच्यामध्ये कसं होतं ई एम आय नसतो, त्याच्यामुळे आपण काय करतो, आज नाही तर उद्या पैसे देऊ, उद्या नाही तर परवा पैसे देऊ, असं जे पुढे ढकलण्याची जी सवय असते यामुळे आपल्याला व्याज वाढतं. या लोकांनी अजिबात हे ओडी घेऊ नये. ज्यांचा क्रेडिट स्कोर, स्कोर कमी आहे त्यांना बँका ओडी मंजूर करत नाहीत, आणि जर खूपच कमी असेल तर एखादी फायनान्स कंपनी क्रेडिट ओडी मंजूर करेल, परंतु त्यासाठी तुम्हाला व्याज जे आहे ते जास्त आकारू शकतो. त्यामुळे अशा लोकांनी सुद्धा ही ओडी घेऊ नये. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कळालं असेल कोणी ओडी कुणासाठी योग्य ओडी आहे, कुणासाठी योग्य नाही आहे. याच्याबद्दल काही प्रश्न असतील तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही गेली दहा वर्ष आलं आम्ही लोनचीच कामं करतो. आम्ही लोकांना ओडी करून देतो, HOME LOAN करून देतो, MORTGAGE LOAN करून देतो, PERSONAL LOAN करून देतो. तुम्हाला कुठला काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता, कमेंटमध्ये नंबर देऊ शकता, आम्ही तुम्हाला संपर्क करू. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.